तब्बल पासष्ट वर्षांनी माझगाव तालुका पन्हाळा येथे ग्रामदैवत म्हसोबा आणि मेढेश्वर यात्रा मोठ्या उत्साहात. माझगाव तालुका पन्हाळा येथील तब्बल पासष्ट वर्षांनी ग्रामदैवत म्हसोबा आणि मेंढेश्वर या ग्रामदेवीची यात्रा ग्रामदेवतेची यात्रा मोठ्या उत्साहाने पार पडली. गेली पासष्ट वर्ष यात्रा काही कारणास्तव बंद पडली होती. माझगावचे सुपुत्र आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव यांच्या आणि गाव लेवलच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून अशी यात्रा सलग दुसरे वर्ष मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडली. या यात्रेमुळे माझगाव गावात आनंदमय वातावरण होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांनी अनिल जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं, पासष्ट वर्ष आमच्या गावात माझगाव गावात यात्रा होत नव्हती. आमच्या पुढाकारातून यात्रा गेल्या वर्षीपासून आमच्या माध्यमातून व आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून परत आम्ही चालू केली आहे आणि याला गावातील सर्व तरुण मंडळे, स्थानिक पुढारी यांनी मोठं योगदान दिलं आहे. म्हसोबा आणि मेढेश्वर यात्रा नेहमीच होईल असे अनिल जाधव यांनी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले. माझगाव गावामध्ये सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येत होते. यात्रेत सर्वच माझगाव गावातील तरुण मंडळांनी मोलाचे सहकार्य केले. अनिल जाधव वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.